चला चला हो जाऊया, मतदान करायला जाऊया, हक्क आपला बजावूया, कर्तव्याला जाऊया अशी साद घालत पालघरच्या विद्यार्थ्यांनी पथनाट्याच्या माध्यमातून मतदान जनजागृती केली आहे. लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने मतदार जनजागृती अभियान जिल्हाभरात राबवण्यात येत आहे. palghar शहरातील हुतात्मा चौक परिसरात शनिवारी सत्तावीस तारखेला पालघरच्या भगिनी समाज विद्यामंदिर येथील विद्यार्थ्यांनी पथनाट्य सादर केलं. यावेळी त्यांनी मतदानाचे महत्त्व, लोकशाही म्हणजे काय हे नागरिकांना पटवून देत जनजागृती केली. नागरिकांनी घराबाहेर पडून मतदान करून मतदानाचा हक्क बजावावा, निवडणुकीत मतदानाची टक्केवारी वाढवावी आणि लोकशाही बळकट करावी या हेतूने हे मतदार जनजागृती अभियान पथनाट्याच्या माध्यमातून शहरात राबवण्यात आले आहे.
मी सांगते मी सांगते लोकशाही म्हणजे काय. निवडणुकीच्या वेळी वोटाला जी निळी शाई लावतात त्याला म्हणतात लोकशाही. अहो ताई, थांबा तुम्ही. मी सांगते लोकशाही म्हणजे काय. लोकांनी लोकांचे लोकांसाठी चालवलेले शासन म्हणजेच लोकशाही. चला चला हो जाऊया, मतदान करायला जाऊया. चला चला हो जाऊया, मतदान करायला जाऊया. हक्क आपला बजावूया, कर्तव्याला जागूया. हक्क आपला बजावूया, कर्तव्याला जागूया. हो. अहो काकू, मुलगी अठराची काय झाली, तिच्या लग्नाची घाई लागली काय? आधी तिचं मतदान यादीत नाव तर नोंदवा. खरं आहे, खरं आहे. निवडणुकीचा प्रोग्राम आला, निवडणुकीचा प्रोग्राम आला, निवडणुकीचा प्रोग्राम आला, निवडणुकीचा प्रोग्राम आला. चला जाऊया मतदानाला हो, चला जाऊया मतदानाला.